मला सांग, इथे बघणाऱ्या प्रेक्षकांमध्ये कितीतरी टक्के प्रेक्षक असे असतील ना ग ज्यांचे पॉलिटिकल लोकांशी संबंध आहेत.
हं. अर्थात.
मग त्यांनी सगळ्यांनी संबंध तोडून टाकायचे का? का आता ते पॉलिटिक्समध्ये आहेत?
हं, हं.
अरे ते मित्र आहेत. पॉलिटिक्स पॉलिटिक्स भाग आहे. पॉलिटिक्समधला त्यांचा कंपू वेगळा आहे. ते माझे मित्र आहेत, त्यांना माझ्याविषयी आस्था आहे, मला त्यांच्याविषयी आस्था आहे, प्रेम आहे आमचं एकमेक एकमेकांविषयी आम्हाला प्रेम वाटतं.
हं.
आणि याच्यातनंच असं झालं की दोन हजार तेरापासनं धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मी जेव्हा मार्मिकच्या वर्धापन दिनाच्या वेळेला भेटलो तेव्हापासूनच मला ना त्यांच्याविषयी खूप अट्रॅक्शन निर्माण झालं.
हं.
मग येता जाता मला त्या आनंद आश्रमच्या इथे खूप गर्दी दिसायची आणि माझ्या असं लक्षात आलं की हा माणूस मसीहा आहे, हा रॉबिनहूड आहे आणि त्यांच्याविषयी माझं प्रेम निर्माण झालं.
हं. लोकांसाठी. हं.
जेव्हा या क्षेत्रामध्ये मी पुढे पुढे जात गेलो तेव्हा मला दोन हजार तेरा साली असं वाटायला लागलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर सिनेमा निघाला पाहिजे आणि ती ओढ आणि ती उत्सुकता माझ्या पोटी वाढत गेली.
हं.
मला आधी त्यांचं काम करायचं होतं म्हणून मी प्रयत्न करत होतो.
हां, बरोबर.
नंतर हळूहळू हळूहळू हळू असं लक्षात आलं की आप म्हणजे आपल्या व्यतिरिक्त खूप लोक धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा रोल करू पाहतात,
हं.
पण तरी सुद्धा मी त्या रेसमध्ये होतो. आता योगच असा आला की तेव्हा सुद्धा मलाच रोल करायचा होता दिघे साहेबांचा, प्रोड्यूस मीच करणार होतो.
हं. हं.
पण जेव्हा लक्षात आलं की आपण दिसताना कुठेतरी एरर येतोय आणि उद्या जर समजा या एररनी सिनेमा रिलीज झाला आणि लोकांनी असं म्हणलं की अरे यार mangesh नी काम चांगलं केलंय पण धर्मवीर आनंद दिघे साहेबां साहेबांसारखा दिसला नाही, दुसरा कोणी नट असला असतं तर बरं झालं असतं, तर हे माझं फेल्युअर आहे दोन्ही, निर्माता म्हणून पण आणि अभिनेता म्हणून.
हं. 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून मी ठरवलं की यातलं एकच भूमिका अनुभवायची, ती म्हणजे निर्माता.
हं.
आणि मग धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शोध सुरू झाला आणि त्यातनं धर्मवीर भाग एकची निर्मिती झाली. आता हे सगळं योगायोग आहे की तो त्यावेळेलाच कसा आला, जेव्हा साहेब निघून गेले गुवाहाटीला,
हं. हं. एक्झॅक्टली.
मग तो तेव्हाच कसा आला, मग त्याच वेळेला कसा आला. अरे तेव्हाच येणार होता तो, तो आधी बावीस एप्रिलला येणार होता, व्ही एफ एक्स खूप बाकी होतं म्हणून तो तेरा मे तारीख ठरली.
हं.
तेरा मे तारीख कोणी घेत नव्हतं म्हणून मी तेरा मे घेतली तारीख.
अच्छा. अच्छा.
का तर पैसे अडकलेले आहेत. आणि झीचे मी खूप खूप म्हणजे त्यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्याशी असं डील केलं की तुझे पैसे आम्ही सोडून देऊ, काही काळजी करू नको.
हं.
आणि मला माझे पैसे सोडवणं गरजेचं होतं म्हणून मी त्या तेरा मेला केलं. आता त्याच्यानंतर हे सगळं घडलं, हा सगळा योगायोग आहे, त्याचं कनेक्शन लगेच त्याला लावायला लागलं.
<chuckles> बरोबर.
आणि धर्मवीर दोनच्या वेळेला सुद्धा सांगतो, धर्मवीर एक जेव्हा कंप्लीट शूट संपलं तेव्हाच ठरलं होतं धर्मवीर दोन करायचा.
अच्छा.
का तर धर्मवीर एक जो शूट झाला तो साडेचार तासाचा झाला होता, साडेचार तासाचा झाला होता.
बापरे!
दीड तास फुटेज पडून होतं, आता या दीड तासाच्या फुटेजचं करायचं काय, म्हणून मग धर्मवीर दोनची निर्मिती करायचं ठरलं आणि तेव्हाच ठरलं होतं.
हं. अच्छा.
आता काही गोष्टी त्याच्यामध्ये ॲज अ प्रोड्युसर म्हणून, ॲज अ रायटर म्हणून आणि ॲज अ बिझनेस म्हणून आणणं गरजेचं होतं.
हं.
मग आम्ही त्याचा संदर्भ कसा लावता येईल, मग अशा पद्धतीने लावूया म्हणून पॉलिटिकल ड्रामा केला.
ओके.
तुम्ही सिनेमा पुन्हा पुन्हा बघा, त्या सिनेमामध्ये प्रोपोगंडा फिल्म नाही आहे, हा तद्दन पॉलिक पॉलिटिकल ड्रामा आहे.
हां. हं. हं, हं, हं. हं.
पॉलिटिकल ड्रामा झाले नाही त्याच्या आधी, सिंहासन झाला नाही, सामना झाला नाही,
बर बरेच झाले. हो. हं.
मग तेव्हा सोशल मीडिया नव्हता म्हणून कनेक्शन नाही, आता सोशल मीडिया म्हणून कनेक्शन.
हं. कनेक्शन.
पण मी आता सांगतो तुम्हाला, मी धर्मवीर दोन, धर्मवीर तीन नाही, पण मी गुवाहाटी फाईल्स नावाने सिनेमा करायच्या प्रयत्नात आहे आणि मी आता करणार.
नाही. अच्छा. ओह!
गुवाहाटी फाईल्स नावाने मी सिनेमा करणार आणि गुवाहाटीला काय काय घडलं हे दाखवायचा माझा प्रयत्न आहे.
बापरे! पण खूप रिस्की नाही वाटत mangesh दादा हे?
नाही, आता मी करणार.
<laughs> ही जिद्द आहे.
आता तुम्ही जर जोडत जोडताच आहात सगळं तर ठीक आहे ना, करूया.
हं.
मी प्रयत्न करतोय, मी त्याच्या लाईनअपला पण लागलोय. तो कधी होईल नाही होईल ते माहीत नाही मला.
पण याच्यावर शिंदे शिंदे साहेबांची काय रिएक्शन आहे? त्यांना हे चालणार आहे की तिकडे काय-काय घडलं हे?
नाही, मी म्हणलं ना, अगं शिंदे साहेब हे माझे मित्र आहेत.
हं.
पहिल्या पार्टला सुद्धा ते कधीही सिनेमाच्या शूटला आले नाही, दुसऱ्या पार्टला ते कधीही सिनेमाच्या शूटला आले नाही.
अच्छा.
मी त्यांना आग्रह करून करून पहिल्या पार्टच्या पॅकअपच्या दिवशी म्हणलं, सर साहेब या, आज पॅकअप आहे, आपल्याला केक कापायचा आहे.
हं. हं.
आणि म्हणून त्या दिवशी त्यांना बळजबरी बोलवलं. त्यांचा काहीच, त्यांनी कधी स्क्रिप्ट वाचली नाही, स्क्रिप्टमध्ये कधी इंटरफेअर केला नाही, माझं फुटेज दाखवताय की नाही असं ते कधीही बोलले नाही. पार्ट एकला पण तू बघ, पार्ट दोनला पण बघ, शिंदे साहेब शिंदे साहेब शिंदे साहेब नाही आहेत,
हं. हं. <chuckles>
आनंद दिघे साहेबच आहेत.
हं.
पहिला भाग सुद्धा आनंद दिघे साहेबांचाच होता, दुसरा भाग सुद्धा आनंद दिघे साहेबांच्या राहिलेल्या गोष्टी आणि हे घडलेलं ह्याचं आम्ही कनेक्ट केलं बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने.
हं.
आणि का करू नये,
हं.
का करू नये, मी निर्माता आहे.
बरोबर.
मग तुम्ही उद्या म्हणणार काश्मीर फाईल्स का केलं,
हं.
का करू नये काश्मीर फाईल्स?
<chuckles>
केरला स्टोरी का करू नये केरला स्टोरी?
केरला स्टोरी. हं.
म्हणजे तुम्ही एका बाजूनी म्हणणार काय झालं कोणास ठाऊक, खरं काय खोटं काय, मग आता खरं काय ते दाखवायचा प्रयत्न करतो ते तरी बघा, ते पण नको तुम्हाला.
हं. <laughs> हं.
आणि असं नसतं.